महाराष्ट्राच्या स्थापनेसाठी झालेला संघर्ष मराठी माणसाच्या जिद्दीचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. मुंबईसह संपूर्ण मराठी भाषिक प्रदेश एकत्र आणण्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावले. या चळवळीने मराठी भाषेला आणि संस्कृतीला एक नवीन ओळख दिली आणि आज महाराष्ट्र हे भारतातील एक प्रगत राज्य म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्र दिन हा केवळ एक सुट्टीचा दिवस नाही, तर मराठी माणसांच्या अस्मितेचा आणि अभिमानाचा उत्सव आहे. हा दिवस मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरांचा गौरव करतो. महाराष्ट्राची सांस्कृतिक संपन्नता ही त्यांच्या विविधतेतून दिसून येते. गणेश चतुर्थी, दहीहंडी आणि पंढरपूरची वारी यांसारखे सण, लावणी आणि पोवाडे यांसारखे नृत्यकला, पुरणपोळी, मिसळपाव, वडापाव यांसारखी खाद्यसंस्कृती ही महाराष्ट्राची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी मराठी साहित्य आणि कलेचाही सन्मान करते, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज आणि कुसुमाग्रज यांसारख्या साहित्यकारांचे योगदान मोलाचे आहे.